कोपरगाव शहरातील श्री धोंडीराम बाबा चव्हाण संचलित श्री साईधाम मंदिराचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या निमित्तानं सकाळी पहाटे 5 वाजता श्रींच्या मूर्तीस अभ्यंग स्नान आणि काकड आरती, श्री सत्यनारायण महापूजा, सकाळी 10 ते 12 साईबाबांची पालखी आणि धोंडीराम बाबा चव्हाण यांच्या प्रतिमेची भव्यदिव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक मंदिरात आल्यानंतर मान्यवर आणि साईभक्तांनी पालखी व प्रतिमा पूजन करून साईबाबांची माध्यान्ह आरती केली. महाप्रसाद भंडारा वाटप करण्यात आला. यानंतर जागतिक पातळीवरील प्रसिद्ध वादक शिवमणी यांचं वाद्य सादरीकरण आणि गोवा येथील गणपती कला आणि सांस्कृतिक संघ यांचा घुमट आरती कार्यक्रम संपन्न झाला. दरम्यान भोपाळ येथील नामांकित साईभक्त सुमित पौंडा यांचा श्री साई कथेचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. सायंकाळी धुपारती आणि रात्री शेजारतीनं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या वर्धापन दिनाच्या निमित्तानं महाराष्ट्र, दिल्ली, नोएडा, हरियाणा, पंजाब, उत्तर प्रदेश, उत्तराखंड या राज्यातून मोठ्या प्रमाणात साईभक्त दाखल झाले होते. याप्रसंगी अनेक साईभक्तांनी बाबांचे अनुभव, चमत्कार कथित केले. तसेच धोंडीराम बाबा चव्हाण संचलित साईधाम मंदिर ट्रस्टचे विजय नायडू यांनी वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाची माहिती दिली.
ओम साईराम, ओम साईराम. आज साईधाम परिवारातर्फे मी सर्वांना साईधाम मंदिराचा 26वा वर्धापन दिनासाठी या निमित्ताने सगळ्यांना आमंत्रण देतो की त्यांनी येऊन इथे दर्शन घ्यावे व महाप्रसादाचा जे आयोजन केलं आहे याचा लाभ घ्यावा. आज श्री चव्हाण बाबा व श्री साईबाबा यांच्या कृपेने साईधाम मंदिराचे 26वे वर्धापन दिन आहे. आज विविध कार्यक्रम आज ठेवलेले, नियोजन केलेले आहे. आज सकाळपासून जे कार्यक्रम, महाआरती वगैरे झाली आणि 12 वाजताच्या आरतीला माननीय श्री सुमितजी पोंडा, जे सुप्रसिद्ध साई कथाकार आहेत, व श्री शिवामणी, जे चेन्नईवरनं खास या कार्यक्रमासाठी परफॉर्मन्स द्यायला बाबांसाठी आलेली आहे तिथे. त्यांचं जो परफॉर्मन्स आहे तो साधारण 2 तासाचा परफॉर्मन्स ते देणार आहे तिथे आणि खास साईधामसाठी व आपल्यासाठी इथे परफॉर्मन्ससाठी चेन्नईवरनं येत आहेत. बाकीचे गोव्यावरनं एक ग्रुप आलेला आहे, त्यांचं भजन होईल. अजून दरवर्षीप्रमाणे सगळ्यांचं भजन संध्या वगैरे राहणार आहे, पालखी असणार आहे. तरी सगळ्यांना विनंती आहे की त्यांनी या साईबाबांच्या चरणी इकडे लाभ घ्यावा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा. धन्यवाद. ओम साईराम.
ओके.
आज हमको तकरीबन 17वां साल है ये बाबा के पास। बाबा के चमत्कार बहुत हमारे साथ किए और भक्तजनों के साथ भी बाबा चमत्कार अभी भी कर रहे। तो इसी के फलस्वरूप हम जो है ये 17वां साल है हमारा। और बाबा हमको एक जिम्मेदारी सौंप के गए थे कि जब तक जीवित है वो जिम्मेदारी निभानी पड़ेगी करके, तो उस जिम्मेदारी को जब तक जीवित हैं निभाते रहेंगे। उस जिम्मेदारी के अंदर बाबा ने बोला था कि बाबा जो वस्त्र पहनेंगे वो जब तक आप धनीराम लेके आओगे मेरठ से, बाबा आप ही के वस्त्र पहनेंगे। तो बाबा वो निभा रहे 17 साल से। और पालकी के ऊपर जो छत्र होता है बाबा का, ये भी छत्र का ये तैयार करके वहीं से लेके आ रहे और ये बाबा के लिए समर्पित है सब। और हम सब बाबा के लिए जब तक जीवित हैं जब तक समर्पित रहेंगे। जो बाबा ने हमसे वचन लिया है उस वचन को रहेंगे। और इसी के उन्होंने चमत्कार भी किया हमारे साथ कि जैसे हमारे बेटे का पेपर था एक 14 तारीख को, तो हमने सोचा था कि अब की बार 14 तारीख को नहीं आ पाएंगे। तो हमने बाबा से प्रार्थना की कि बाबा बेटे का जो पेपर है उसको थोड़ा आगे पीछे करो तो हम आ पाएँ। तो बाबा ने उसको पेपर को एक दिन पहले कर दिया करके 13 तारीख का। तो फिर हम 14 तारीख को बाबा के पास आते, जब भी आते, जब किसी और के साथ ये सामान भेजते, पर अब खुद लेके आ रहे हैं तो हमको बहुत प्रसन्नता हो रही है। साईराम, ओम साईराम।
साईबाबाची खूप कृपा आहे आमच्यावर. आमचा नातू पण साईबाबाचाच प्रसाद आहे आणि कोटी कोटी प्रणाम साईबाबाचे. आमच्या गल्लीत पण साईबाबा मंदिर, गल्लीत साईबाबाचं मंदिर आहे. आम्हाला खूप साईबाबाचा अनुभव आहे. साईबाबापासून खूप चांगलं झालं आहे आमचं. सगळ्यांना आशीर्वाद आहे सगळ्यांचं. कोटी कोटी प्रणाम साईबाबा, कोटी कोटी प्रणाम, सगळ्यांना चांगले आशीर्वाद.
ओम साईराम. मेरा नाम जयमाला साई है और सहारनपुर से मैं आई हुई हूँ। मैं यहाँ पर वर्धापन दिवस पर पिछले 25 वर्ष से लगातार चली आ रही हूँ। पिछले वर्ष मैं नहीं आई थी, मेरे साथ कुछ हादसा हो गया था और इस बार भी नहीं आ रही थी क्योंकि घर में बाबा ने खुशी दी थी और उन्होंने कहा कि उसको संभालो। बस मन था कि मैं जाऊँ, मैं जाऊँ और मैं जाऊँ। मैंने बाबा को बोला कि आपने मेरे को इतनी दूर क्यों कर दिया। बाबा ने दृष्टांत दिया कि तुम करो तैयारी। और एक दिन पहले मैंने रिजर्वेशन करवाया, उसमें 111 सीट रिजर्वेशन नहीं हुआ, 111 वेटिंग था। लेकिन मुझे नहीं पता था बाबा ने कैसे, कहाँ, किस माध्यम बनाया और मुझे यहाँ पर पहुँचा दिया। ये मेरे लिए बहुत बड़ा चमत्कार है। और मैं चाहती हूँ कि बाबा की जो सीख है, श्रद्धा और सबरी, इसके ऊपर हम अगर ध्यान दें तो हमारा जीवन स्वर्ग बन जाएगा। अगर हमारे अंदर श्रद्धा और सबरी नहीं है तो ये जीवन हमारे लिए नरक है। ओम साईराम और राम चौहान बाबा की जय.
धोंडीराम बाबा चव्हाण संचलित साईधाम मंदिर ट्रस्ट श्री साईधाम मंदिराचा वर्धापन दिन सोहळा यशस्वी पार पाडण्यासाठी संजीवनी एज्युकेशन सोसायटीचे नितीनदादा कोल्हे, अमित कोल्हे, विजय नायडू, नानासाहेब नवले, रोहित वाघ, राजाभाऊ शिंगी, सुरेश चव्हाण, प्रति साई मंदिर शिरगाव ट्रस्टचे अध्यक्ष माजी आमदार नामदेव शिंदे, साहेबराव मढवई, रमेश पवार, बाळासाहेब साताळकर, सुधाकर टिळेकर, संजय गिरमे, सुनील चौधरी तसेच अंबिकानगर परिसरातील ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले.
व्याघ्रांबर फणी वरधर सुंदर मदनारी.
हाथ उठ के जोरदार ताली हो जाए.
मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए, साईं तेरे नाम के दीवाने हो गए, साईं तेरे नाम के दीवाने हो गए,
साईं तेरे नाम के दीवाने हो गए,
ओ साईं तेरे नाम के दीवाने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए, ओ साईं तेरे नाम के दीवाने हो गए, साईं तेरे नाम के दीवाने हो गए, साईं तेरे नाम दीवाने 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 हो गए, साईं तेरे नाम के दीवाने हो गए,
के दीवाने हो गए, साईं तेरे नाम के दीवाने हो गए, साईं तेरे नाम के दीवाने हो गए.
मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए, ओ साईं तेरे नाम के दीवाने हो गए,
साईं तेरे नाम के दीवाने हो गए,
के दीवाने हो गए, साईं तेरे नाम के दीवाने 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 हो गए, साईं तेरे नाम के दीवाने हो गए,
दीवाने हो गए, साईं तेरे नाम के दीवाने हो गए, साईं तेरे नाम के दीवाने हो गए. हाथ उठाकर ताली हो जाए, सबसे ऊंचे हाथ उठाइएगा. जय हो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.